नमस्कार मंडळी, पिकलेली पपई सगळेच खातात, पण कच्च्या पपईमध्ये किती औषधी गुणधर्म आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? कच्ची पपई खाल्ल्याने त्वचा नितळ होते, पचनक्रिया सुधारते, शरीरावरची सूज कमी करते, रक्तातील साखर देखील कमी करते. अशा या भरपूर फायबर विटॅमिन्स असलेल्या कच्च्या पपईचा मस्त असा कुरकुरीत पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक मध्यम आकाराची कच्ची पपई घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर ही 400 ग्रॅम पपई आहे. पपई मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर सर्वात अगोदर यावरची आपण साल काढून घेऊया. अगोदर आपण पपईवरची साल काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय पपईवरची साल काढून झालेली आहे. आपण आता या पपईच्या फोडी करून घेऊया आणि त्यानंतर पपई आपल्याला किसून घ्यायची आहे. अगोदर आपण पपईचा देठ कट करून घेऊया. तर इथे आपली पपई कट करून झालेली आहे. त्यानंतर यामधल्या मी बिया देखील काढून टाकलेल्या आहेत. आपण आता ही पपई किसून घेऊया. पपई किसण्यासाठी अशा मोठ्या किसणीचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. आपण आता ही पपई किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पपई छान अशी किसून झालेली आहे. आता ही किसलेली पपई आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावूया आणि मिक्सरवरती फिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे किसलेल्या पपईमध्ये काढून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धनेपूड आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मावेल एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालतीये. आता हे पीठ मळत असताना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये. पपईमध्ये जो ओलसरपणा आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया. अगोदर आपण तांदळाचं पीठ घातलं होतं ते यामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण अजूनही असं सैल आहे, हे बघा. त्यामुळे यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालतीये. आता हे पीठ आपण यामध्ये पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशा स्वरूपाचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आज आपण कच्च्या पपईचे वडे बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, वडे बनवायला घेऊया. अगोदर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधला आपल्याला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. याला छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर हातावर ठेवून याला असं चपटं करून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे वडे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. तर इथे आपलं कढईमध्ये तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहेत.
वडे आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे आलटीपलटी करत दोन्ही बाजूने छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर इथे आपले हे वडे छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेऊया. तर अशा पद्धतीने पौष्टिक कच्च्या पपईचे वडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तर इथे आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता ह्या किसलेल्या पपईमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर बारीक आता हे पीठ मळत असताना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.